वाढत्या प्रदूषणामुळे आणि दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या वाढत आहेत. या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी आणि लोकांना शुद्ध, आरोग्यदायी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पोर्ले तर्फ ठाणे मेन रोडवर मोरे केंगन वेलनेस वाॅटर सोल्युशन या विशेष केंद्राचे आज उत्साहात उद्घाटन झाले. या दुकानाचे मालक श्री शशिकांत मोरे यांनी सांगितले की,
सध्याच्या ह्या युगामध्ये पिण्याच्या पाण्याकडे लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दूषित पाण्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण खूपच वाढल्यामुळे आपण एक आपल्यासमोर उत्तम पर्याय म्हणून केंगन वॉटरचा प्लांट आपल्याकडे घेऊन आलो आहे. तरी आपण आम्ही सांगतो आहे ह्याच्यावर न विश्वास ठेवता तुम्ही स्वतः येऊन इथं फ्री डेमो घ्यावा आणि आपण स्वतःची खात्री करून घ्यावी की आपण केंगन वॉटरचा वापर केलात तर आपलं कुटुंब सुरक्षित राहील, आपण सु सुरक्षित राहू, एवढं मला खात्रीशीर सांगावं असं वाटतं आहे.
सध्याच्या परिस्थितीत पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. दूषित पाण्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढत असताना केंगन वाॅटर एक उत्तम पर्याय म्हणून समोर येत आहे. केंगन वाॅटरचे मुख्य फायदे: केंगन वाॅटर हे एक विशेष प्रकारचे अल्कलाईन (क्षारीय) आणि हायड्रोजनयुक्त पाणी आहे, जे अनेक आरोग्यदायी गुणधर्मांसाठी ओळखले जाते. अँटी-ऑक्सिडेशन: हे पाणी शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्स कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीराचे वृद्धत्व म्हणजेच एजिंग कमी होण्यास मदत होते. अल्कलाईन गुणधर्म: केंगन वाॅटरचा पीएच सामान्य पिण्याच्या पाण्यापेक्षा जास्त, साधारणपणे आठ पॉईंट पाच ते नऊ पॉईंट पाच असतो. हे शरीरातील ॲसिडचे प्रमाण संतुलित करून शरीर अधिक अल्कलाईन स्थितीत आणण्यास मदत करते. ॲसिडिटी आणि पचनाच्या समस्यांवर ते उपयुक्त मानले जाते. सूक्ष्म समूह मायक्रो क्लस्टरिंग: या पाण्याची रचना सामान्य पाण्यापेक्षा वेगळी असते, ज्यामुळे ते शरीरामध्ये जलद गतीने शोषले जाते. परिणामी शरीराचे डिटॉक्सिफिकेशन जलद होते. मोफत डेमो घेऊन पाण्याचे महत्त्व अनुभवा. ग्राहकांनी केवळ माहितीवर विसंबून न राहता केंगन वाॅटर काय आहे आणि ते आपल्या आयुष्यात किती महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकते हे स्वतः अनुभवावे, असे आवाहन श्री शशिकांत मोरे यांनी केले आहे. तुम्ही केंगन वॉटरच्या क्षमतेबद्दल जाणून घेण्यासाठी मोरे केंगन वेलनेस वाॅटर सोल्युशन, पोर्ले येथे नक्की भेट द्या आणि मोफत डेमो घ्या. त्यानंतर पाणी आपल्या आरोग्यासाठी खरोखर किती फायदेशीर आहे हे तुम्ही स्वतः ठरवा. धन्यवाद.